अरे बघता काय, अरे बघता काय? करणाऱ्या सरकारचा, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
राज्य सरकारने जो चोवीस जानेवारीपासून निर्णय घेतला एस टी दर भाडेवाढीचा, या विरोधामध्ये शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा आणि महाराष्ट्र शास महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची अनेक निषेध आंदोलनं त्या ठिकाणी करण्यात आली. खरं तर महायुतीच्या सरकारचा जाहीर निषेध या भाडेवाढीमुळे आम्ही या ठिकाणी करत आहोत. खरं तर जनतेला प्रवासी सेवा उलट चांगली देण्याची गरज आहे. या सगळ्या गाड्या आहेत त्या सगळ्या जुन्या आहेत, मोडकळी झालेल्या आहेत आणि या गाड्यांमधनंच आपली सर्वसामान्य या जिल्ह्यातली जनता या एस टीमधनं त्या ठिकाणी प्र प्रवास करते. पण त्या सेवेमध्ये मात्र बदल झालेला नाही. त्यांना चांगल्या चांगली सेवा देण्याचा प्रयत्न हा या महाराष्ट्र सरकारकडनं झाला नाही. पण या गोरगरीब जनतेला मध्ये पंधरा टक्के भाडेवाढ करून आज जर समजा तराळ्याला जायचं असेल तर चोवीस जानेवारी पूर्वी तीस रुपये दर होता, आता तराळ्याला जायचं असेल तर छत्तीस रुपये द्यावे लागतात. म्हणजे एका माणसाला सहा रुपयाची वाढ ही कणकवली ते तराळा या अंतरापर्यंत झालेली आहे. म्हणजे संपूर्ण जी भाववाढ आहे ही पंधरा टक्के झालेली आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आम्ही या सगळ्याचा निषेध त्या ठिकाणी करतो आणि शासनाने आज याचा निर्णय फेरनिर्णय करावा, याचा विचार करावा आणि हा निर्णय त्या ठिकाणी मागे घ्यावा अशा प्रकारची आमची भूमिका आहे. आणि ही भाववाढ त्या ठिकाणी तात्काळ रद्द करावी अशा प्रकारची भूमिका शिवसेना.
शिवसेना, शिवसेना.